हे बघा, शेतकरी बंधू जेव्हा ठिबक सिंचन करत असतो तेव्हा त्यांच्याकडनं विविध प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील. तर त्यातला हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्ही कोणतं फिल्टर वापरलं पाहिजे व कुठे वापरलं पाहिजे, किती साईजचं वापरलं पाहिजे, असे वेगवेगळे प्रश्न येतील. त्यातनं अजून एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला वारंवार विचारण्यात येईल की आमची ठिबक चोकअप होऊ नये म्हणून काय करावं. तर ह्या प्रश्नाचं जे मुख्य उत्तर आहे ते हे आहे की योग्य फिल्टरची निवड करणं. तर आजच्या ह्या सिरीजमध्ये, आजच्या ह्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला हेच शिकवणार आहे की किती प्रकारचे फिल्टर ड्रिप इरिगेशन करता आहेत उपलब्ध, त्याची निवड कशी करायची, त्याला कसा वापर करायचा, कोणत्या फिल्टरचा आधी वापर करायचा, कोणत्या फिल्टरचा नंतर वापर करायचा, कोणतं फिल्टर कुठे वापरायचं नाही. तर ह्या सर्व गोष्टींवर आज मी चर्चा करणार आहे. पण सर्वप्रथम तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की ठिबक सिंचनामध्ये फिल्टरची गरज काय. तर बघा, तुम्ही कुठे पाईपलाईन फुटली तर काय होतं की खूप जोरात पाणी बाहेर येतं. मग ठिबक सिंचनमधून थेंब थेंब पाणी बाहेर का येतं? कारण ठिबक सिंचनमध्ये असं एक ड्रिपर असतं आणि ह्या ड्रिपरमध्ये काय केलेलं असतं, बॅरिकेड लावलेले असतात. याचं योग्य उदाहरण म्हणजे काय की एखाद्या गावात एखाद्या मंदिराची यात्रा आहे तर तिथे खूप सारे भाविक येणार आहे, तर तिथे गर्दी होऊ नये म्हणून प्रत्येक भाविकाला लाईनमधून ते पास करत असतात आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या सर्व भाविकांची जी एकत्रित ताकद आहे ती कमी होऊन जाते आणि पुजाऱ्याला किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना जसं गाभाऱ्यात एक एक माणसाला सोडायचं आहे तसं ते सोडत असतात. तर तीच प्रिन्सिपल ठिबकमध्ये वापरलेलं आहे की जरी त्या नळीच्या मधून खूप सारं पाणी वाहतं आहे पण जो गाभारा आहे ना ड्रिपरचा तिथपर्यंत तेवढंच पाणी पोचवलं जातं की जेवढं त्यांना अपेक्षित असतं. म्हणजे आपण म्हणतो ना की आमची ठिबक सिंचन तासाला 4 लिटर आहे, आमची ठिबक सिंचन तासाला 2 लिटर आहे, तर ते त्याच्यावर ठरतं, त्या ड्रिपरवर. मग जिथे ती बॅरिकेड लावले, जिथे ती लाईन लावली आहे तिथे जर एखादा भाविक असा ताकदवान उभा राहून गेला आणि त्याने असं बंद करून टाकली लाईन, तर काय होईल, लाईन बंद होऊन जाईल, मागे गर्दी होऊन जाईल. मग तसंच जर आपल्या त्या ड्रिपरच्या रस्त्यामध्ये जर एखादा समजा काही घाण आली किंवा तिथे त्या पाण्यात जे खार असतात त्याचं दगड बनला, त्याचं बारीक कशात कणात रूपांतर झालं आणि तो तिथे अटकला तर मागचं पाणी वाढत, प्रेशर वाढेल, पुढे पाणी जाणार नाही आणि याचाच अर्थ काय तर तुमचं ठिबक सिंचन चोकअप होईल. मग अशा प्रकारची घाण तिथे जाऊ नये म्हणून तुमच्या पाण्याला फिल्टर लावून स्वच्छ करणं गरजेचं असतं. मग आता हिच्यात अडचण काय येते की बघा, तुमच्या पाण्याचा उघडा सोर्स आहे किंवा तुमच्या पाण्यात बारीक रेती येते, तर त्याच्यासाठी हे दोन प्रकारचे फिल्टर वेगळे वापरले जातात. याला प्रायमरी फिल्टर म्हणतात. प्रायमरी फिल्टरमध्ये दोनच प्रकार आहे, एक sand filter, एक हायड्रोसायक्लॉन फिल्टर. आणि हे जे स्क्रीन फिल्टर किंवा डिश फिल्टर याला सेकंडरी फिल्टर म्हणतात. तर कुठलं फिल्टर कुठे वापरावं ते मी तुम्हाला आता सांगतो.
हे बघा, सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की जसं मी मागच्या स्लाईडमध्ये तुम्हाला दाखवलं की प्रायमरी फिल्टर, सेकंडरी फिल्टर, तर प्रायमरी फिल्टरमध्ये जर तुमचा पाण्याचा सोर्स उघडा असेल, जसं की शेत तलाव, साधा तलाव, नदी, नाला, की जिच्यात मोठ्या प्रमाणात घाण येऊ शकते, तर त्या पाण्यामध्ये आपलं स्क्रीन फिल्टर किंवा डिस्क फिल्टर वारंवार चोकअप होऊन जाईल, म्हणून तुम्हाला तिथे sand filter वापरावं लागतं. आणि जर तुमच्या बोरिंग असेल, फक्त बोरिंगमध्येच हा प्रॉब्लेम येतो आणि तिच्यात जर बारीक रेतीचे कण येत असतील तर तुम्हाला शंकू फिल्टर वापरावं लागेल. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की दोनही फिल्टर आहे ना फक्त आणि फक्त विशिष्ट प्रकारच्या घाण पकडण्यासाठीच बनवले. ती घाण सोडून जर वेगळी घाण आली तर हे फिल्टर त्याला अडवणार नाही, म्हणून प्रायमरी फिल्टरनंतर सेकंडरी फिल्टर लावणं गरजेचं असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की प्रायमरी फिल्टरनंतर सेकंडरी फिल्टर लावणं गरजेचं असतं. आता हे झाल्यानंतर पहिला जो पॉईंट येतो की बाबा कोणत्या साईजचं फिल्टर द्यायचं. म्हणजे बरेच शेतकरी काय प्रश्न विचारतील तुम्हाला की आमच्याकडे 4 HPची, 3 HPची मोटर आहे, 5 HPची मोटर आहे, सिंगल फेज मोटर आहे, 3 फेज मोटर आहे, डिझेल इंजिन आहे, सोलर पंप आहे, आमचं पाण्याचं जे सोर्स आहे तो नदी आहे, नाला आहे, धरण आहे, विहीर आहे, बोरिंग आहे, किंवा आमची पाईपलाईन लांबून आली आहे, आमची पाणी जवळ आहे, मग आम्ही किती इंची फिल्टर बसवावं. तर ह्या सर्व गोष्टींना इतका सोपा फॉर्म्युला लावायचा की ज्या पाईपलाईनवर तुम्हाला फिल्टर लावायचं आहे त्या पाईपचा जो साईज आहे त्या साईज किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या साईजचं फिल्टर लावलेलं चालेल, त्याच्यापेक्षा कमी साईजचं फिल्टर लावलेलं चालणार नाही. उदाहरणार्थ समजा एखाद्या शेतकऱ्याची 2.5 इंचीची पाईपलाईन आहे, मी मुख्य पाईपलाईनचा विषय करतोय, मी शब्द काय वापरला, ज्या पाईपलाईनवर फिल्टर वापरायचं आहे त्या पाईपचा साईज. मग समजा त्यांचं 2.5 इंचीचा पाईप आहे तर त्यांना 2.5 इंची फिल्टर चालेल, त्यांना 3 इंची चालेल, 2 इंची चालणार नाही. आणि हाच रूल जे पहिल्या स्लाईडमध्ये मी तुम्हाला सर्व फिल्टर दाखवले, sand filter करता पण तोच नियम आहे, शंकू फिल्टर करता पण तोच नियम आहे, screen filter, semi automatic screen filter, disc filter, semi automatic disc filter, एकंदरीत कुठल्याही प्रकारचं फिल्टर असो, कुठल्याही प्रकारचं पाणी असो, कुठल्याही प्रकारचं पाण्याचा सोर्स असो, त्याच्यासाठी ज्या पाईपलाईनवर फिल्टर लावायचं आहे त्या पाईपलाईनच्या साईजच्या डायमीटरचं फिल्टर लावलेलं चालेल, त्याच्यापेक्षा मोठं चालेल, छोटं चालणार नाही.
इथे बघा, हे काही व्हिडिओचे थंबनेल मी तुम्हाला दाखवलेले, हे तुम्ही बघून घ्याल की ह्या व्हिडिओमध्ये मी फिल्टरबद्दल अजून माहिती दिलेली आहे. आता हे काय असतं बघा, मी सांगितलं की ज्या साईजची पाईपलाईन आहे त्या साईजचं फिल्टर लावावं. पण आता शेतकऱ्याची पाईपलाईन आहे 4 इंची, कारण 2, 2.5, 3 इंचीपर्यंत फिल्टर इझिली उपलब्ध होतात. पण 4 इंची, 5 इंची, 6 इंची, 10 इंची हे फिल्टर बाजारात उपलब्ध नाही. तर त्या शेतकऱ्यांनी काय करावं की फिल्टरची बँक बनवावी. फिल्टरची बँक म्हणजे काय की माना हे त्याचं इनलेट आहे, ओके. इथे एक पाईपलाईन करून त्याने इथे वेगवेगळे फिल्टर वेगवेगळ्या साईजचे किंवा एकाच साईजचे बसवू शकतात. समजा ही पाईपलाईन होती त्यांची 6 इंच, तर त्यांनी इथे 2.5-2.5 इंचीचे 3 फिल्टर बसवले. इनलेट इकडे आणि आउटलेटला असं काढून अजून एक पाईपलाईन करून टाकायची. आता हे तुमच्या बोरिंग करणं येणारं पाणी किंवा तुमच्या पाण्याच्या सोर्स करणं येणारं पाणी आणि हे तुमच्या शेताकडे जाणारं पाणी, तर याला काय म्हणतात, फिल्टरची बँक. इथे सुद्धा फिल्टरची बँक बनवली आहे. इथे sand filter वापरले, म्हणजे जसं प्रायमरी फिल्टर वापरले म्हणून नंतर सेकंडरी फिल्टर लावलेले कंपल्सरी आहे. इथे पण हे बघा, हा इनलेट आहे, त्याला हे फिल्टर जोडलेले आहे, हा या फिल्टरचा आउटलेट आहे आणि हा आउटलेट ह्या फिल्टरचा इनलेट आहे आणि ह्या बाजूचा जो पाईपलाईन आहे तो त्या बाजूची आउटलेट आहे. तर हे एवढं सोपं असतं. साधारण बँक बनवत असताना लक्षात घ्यायचं की जे काही तुम्ही नंबर ऑफ फिल्टर वापरले त्याची जी डायमीटरची साईज आहे ती तुमच्या पाईपापेक्षा दीडीने किंवा डबलने जास्ती आली पाहिजे. म्हणजे समजा आता हा पाईपलाईन 8 इंची असता आणि इथे 2-2 इंचीचे 3 लावले असते म्हणजे ते 6 इंच झाले असते, तर चालणार नाही. मग इथे त्यांनी 3-3 इंचीचे 3 लावले म्हणजे 9 इंच होईल. 8 इंच पाईपलाईन 9 इंच म्हणजे चालेल, तर थोडा वाढीव घ्यायला पाहिजे. तर हे फिल्टरची बँक मोठे शेतकरी वापरू शकतात. आता मागच्या फोटोमध्ये बघा, एक पूर्ण सेटअप दाखवला आहे. बऱ्याच कंपन्या हट्ट करतील की त्यांच्याकडनं तो सेटअप विकत घेतलाच पाहिजे, पण गरजेचं नाही आहे. साधारण PVC fitting किंवा GI फिटिंगचा उपयोग करून तुम्ही फिल्टरची बँक बनवू शकतात. आता साईजनुसार फिल्टरचं वर्गीकरण सांगितलं. आता योग्य ठिकाणी योग्य फिल्टर कसं वापरावं बघा. इथे वेगवेगळे पाण्याचे सोर्स मी तुम्हाला दाखवलेले आहे. तलाव आहे, नदी, तुमची विहीर आहे, नदी आहे, पाट आहे किंवा धरणाचं पाणी आहे, शेततलाव आहे, बोरिंग आहे. तर जसं मी सुरुवातीच्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की उघड्या पाण्याचा सोर्स असेल तिथे तुम्हाला प्रायमरी फिल्टर, sand filter वापरावं लागेल. आणि जर तुमची बोरिंग असेल, तिच्यात बारीक रेती येत असेल तरच तुम्हाला शंकू फिल्टर वापरावं लागेल.
म्हणजे लक्षात घ्या की विहीर आहे तर विहीरमध्ये रेती यायचं प्रमाण अशक्य आहे, कारण तुमच्या पाण्याच्या झऱ्यातनं जी रेती येते ती खाली तळाशी जमा होऊन जात असते. बोरिंगमध्ये ती जागा नसते म्हणून रेती येते. बाकी तुमचं नदीचं पाणी आहे, तुमचं धरणाचं पाणी आहे, अशा परिस्थितीत सुद्धा रेती येत नाही. जर तुमची बोरिंग असेल आणि त्यात रेती येत असेल तरच तुम्ही शंकू फिल्टरचा उपयोग केला पाहिजे. इथे बघा sand filter दाखवलं आहे. जसं मी सांगितलं की मोठ्या प्रमाणात घाण येते तर तुम्ही हे फिल्टर वापरलं पाहिजे. मग हे फिल्टर मोठ्या प्रमाणात घाण येते तर का फायदेशीर असतं? या फिल्टरमध्ये बघा इथे एक प्लेट असते, हा इनलेट आहे, हा आउटलेट आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची रेती की जी वेगवेगळ्या साईजची आहे, वेगवेगळ्या शेपची आहे, एकत्र करून ठेवलेली असते. आणि इथे जे घाण पाणी येतं तर ही सर्व घाण इथे अटकेल आणि स्वच्छ पाणी होऊन पुढे निघून जाईल. तर असं याचा उपाय असतो. तुम्हाला समजावं म्हणून मी रंग बदलवतो. तर हे बघा इथे ही सर्व घाण जमा होऊन जाईल. आता सँड फिल्टरचं बॅकफ्लॅश असेंब्ली वगैरे भरपूर असतं, त्याच्यावर मी वेगळी व्हिडिओ बनवली, तुम्ही ती बघून घ्या. पण ह्या जी रेती आहे ही साधारण रेती नसते, हिला शार्प केलेलं असतं. हिचे जे बाहेरचे कट असतात, बाहेरचे एजेस असतात, त्याला कट दिलेले असतात. असं का की बाबा मोठ्या प्रमाणात जेव्हा शेवाळं येईल तर ते इथे अटकेल आणि अटकल्यावर इथे सतत पाणी येतं आहे तर व्हायब्रेशन राहील, तर त्या व्हायब्रेशनमुळे ते कट होईल आणि मग पुढे जाईल. आता पुढे सेकंडरी फिल्टर लावणं गरजेचं असतं, मग तिथे ते पकडलं जाईल. तर हे sand filter झालं. मी सांगितलं पाण्यात अशी रेती येते, बघा इथे रेती दाखवलेली आहे. बोरिंग आहे तरच शंकू फिल्टर वापरावं. शंकू फिल्टरचं प्रिन्सिपल इथे सांगितलेलं आहे. इनलेट आहे, हिच्यात असं पाणी गोल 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 फिरवलं जातं आणि त्याच्यामुळे जे दगड आहे किंवा जी रेती जी पाण्यापेक्षा जड आहे ती खाली जमा होते इथे, इथून ती बाहेर काढता येते आणि स्वच्छ पाणी इथून बाहेर जातं. इतकं सोपा हा विषय आहे. तर हे शंकू फिल्टर आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, बरेच यूट्यूबर बंधूंनी काय केलं आहे की असं सांगितलं की हे फिल्टर चांगलं आहे, हे लावलं तर तुमची ठिबक चोकअप नाही होणार, पण हिच्यात ना जाडी आहे ना डिस्क आहे, मग स्वच्छ कसं करेल? तर हे प्रायमरी फिल्टर आहे, हे फक्त पाण्यात आलेली रेतीच बाहेर काढेल, त्याच्यामुळे याच्यानंतर सेकंडरी फिल्टर लावणं गरजेचं असतं. आता सेकंडरी फिल्टरमध्ये स्क्रीन फिल्टर आहे, डिस्क फिल्टर आहे आणि त्याचंच update model semi automatic disc, semi automatic screen आहे. आता स्क्रीन फिल्टर म्हणजे काय, तर आपल्या खिडकीला आपण जी जाळी लावलेली असते ना त्याला स्क्रीन म्हणतात. तशी जाळी लावलेली असते, जे काही घाण आली ती इथे अटकेल, स्वच्छ पाणीमधून बाहेर जाईल, असं हे आउटलेट आहे. आणि डिस्कमध्ये काय असतं, एक डिस्क असतात वेगवेगळ्या प्रकारच्या कागदासारख्या डिस्क कॉम्प्लेक्स करून भरलेल्या असतात, तिच्यावर एकदम बारीक बारीक धारा असतात की त्यातनं घाण म्हणजे हे घाण पाणी इथे येतं, स्वच्छ होऊन पाणीमध्ये जातं आणि सर्व घाण इथे अटकते. तर हे असं असतं. आता याच्यात प्रॉब्लेम काय होता की वारंवार चोकअप होत होतं, याला वारंवार साफ करावं लागत होतं, म्हणून हिच्यात सेमी ऑटोमॅटिक मॉडेल आलेले. याचा हँडल फिरवलं चालू मोटरमध्ये म्हणजे हे साफ होऊन जातं. याच्यात हे इथे असा हँडल आहे, इथे कॉक आहे, तर हँडल फिरवलं म्हणजे याची घाण इथून खालून निघून जाते. तर योग्य ठिकाणी योग्य फिल्टर लावणं याकरता गरजेचं असतं. इथे बघा एक सेटअप आहे की तुम्ही इथे सेकंडरी फिल्टर पण आहे, प्रायमरी फिल्टर आहे, इझी टू फिटचा आमचा सेटअप आहे हा. आता पुढचा मुद्दा येतो की ठीक आहे, शेतकऱ्यांनी योग्य फिल्टर योग्य ठिकाणी योग्य साईजमध्ये लावलं म्हणजे संपला का विषय? नाही. कारण तुम्ही एक विचार करा की पाण्यामध्ये येऊन येऊन कुठल्या प्रकारची घाण येते, तर जास्तीत जास्त शेवाळं येतं. मग आता शेवाळ्यामध्ये अडचण काय होते की शेवाळं इथे अटकतं आणि मागून सातत्याने तिच्यावर पाण्याचा मारा चालू असतो, तर त्याच्यामुळे त्याचं रूपांतर बारीक बारीक होऊन ते मध्ये जात असतं. हे बघा इथे पण शेवाळं दाखवलेलं आहे. तर हे फिल्टर योग्य वेळी साफ करणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर कमीत कमी दिवसातनं 2 वेळा हे साफ केलं पाहिजे, किंवा तुम्ही सुरुवातीला बघून घ्या की किती वेळेत हे फिल्टर तुमचं चोकअप होतं आणि त्याच्यापेक्षा कमी वेळेस तुम्ही साफ करायची पद्धत लावा. म्हणजे बघा एखाद्याच्या पाण्याचं मध्ये येणारं घाणचं प्रमाण जास्ती आहे तर ते 6-6 तासात चोकअप होतंय तर त्याने ते 5 तासात साफ करावं. एखाद्याचं 10 तासात चोकअप होतंय तर त्याने ते 9 तासाने साफ करावं. तर हे फिल्टर साफ करणं याच्याकरता गरजेचं असतं. आता जे नवीन सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे ना, त्याला असा सेन्सर दिलेला आहे. हा जर चोकअप झाला तर हे लाल जो सेन्सर आहे ना वर येऊन जातो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना समजायला मदत होते की बाबा हे फिल्टर चोकअप झालं आहे. त्याच्यामध्ये चालू मोटरमध्ये फक्त हा फ्लश कॉक उघडायचा, हे हँडल फिरवायचं किंवा हा कॉक उघडायचा, म्हणजे सर्व घाण बाहेर निघून जात असते. बॅक फ्लॅश असेंब्ली sand फिल्टरमध्ये असते, त्याच्याने ते साफ करायचं असतं. आणि शंकू फिल्टरमध्ये इथे टॉगल क्रॅम्प असते, ती उघडून ही सर्व रेती बाहेर काढून टाकायची असते. तर ह्या पद्धतीने फिल्टर वापरायचे असतात. तर ह्या आजच्या ट्रेनिंग सेमिनारमध्ये मी तुम्हाला फिल्टरबद्दल माहिती दिली आणि हे सोडून मला नाही वाटत की शेतकऱ्यांचे काही वेगळे प्रश्न येतील, आणि जर आले तर तुम्ही त्यांच्याकडनं वेळ मागायचा आणि मग त्याचं उत्तर आपल्या सिनियर टीमसोबत चर्चा करून त्यांना द्यायचं. तर हे ट्रेनिंग सेमिनार इथेच मी संपवतो. धन्यवाद.